तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम तुमचे मी आभार व्यक्त करतो की आपल्या यूट्यूब चॅनलवरती जवळपास दोन लाख वीस हजार सबस्क्रायबर तिथं पूर्ण झालेले आहेत. त्याच्यासोबतच इंस्टाग्रामवरती दोन लाख सत्तर हजार फॉलोअर्स तिथं पूर्ण होऊन गेलेले आहे. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये सोयाबीन भरपूर सारे शेतकऱ्यांची काढून झालेली आहे आणि एकंदरीत सोयाबीनमध्ये तूर हे पीक असतं. भरपूर सारे शेतकरी तूर पिकाच्या आता तिथं पाठीमागे लागलेले आहे, कारण गेल्या वर्षी जो हायेस्ट तूर पिकाला भाव भेटला होता प्रति क्विंटलचा, तर तो आपल्याला चौदा हजार रुपये चौदा हजाराच्या आसपास तिथे गेलेला पाहायला मिळाला होता. आणि या वर्षीसुद्धा असेच काही चांगल्या प्रकारचे जर बाजारभाव भेटले तर निश्चितच तूर पिकामधून सुद्धा आपला जो काही शेतकरी मित्र आहे तर तो तिथं जास्तीचं प्रॉफिट कमवून घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपल्या तूर पिकावरती कोणती फवारणी आपण इथं करू शकतो अतिशय थोडक्यात माहिती देतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं सध्याच्या काळात तूर पिकात जर विचार केला तर कुठं कुठं तिथं फुलधारणा वगैरे सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि एकंदरीत आपल्या तूर पिकामध्ये तिथं जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी, त्याच्यासोबतच तूर पिकाचे जे काही फुलांचे प्रमाण वाढण्यासाठी, फुलगळ वगैरे भविष्यामध्ये होऊ नये त्याच्यासाठी नेमकं काय उपाययोजना करू शकतो, कोणती फवारणी अशी आपण घेऊ शकतो जेणेकरून तूर पिकाच्या जास्तीत जास्त उत्पादन वाढीसाठी फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, एकतर म्हणजे आपण गोष्ट लक्षात घ्या की आपल्या तूर पिकाला तिथं जास्तीत जास्त फुलधारणा, त्याच्यासोबतच सध्याच्या काळात काही ठिकाणी आपल्या तूर पिकामध्ये जी काही पानगळ, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्या तूर पिकामध्ये जे काही पान गुंडाळणारी अळीचा सुद्धा आपल्याला प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळू शकतो. तर ती पान गुंडाळणारी अळी, त्याच्यासोबतच फुलधारणा, गर्भधारणा आपल्या तूर पिकामध्ये वाढवण्यासाठी आपल्याला एक टॉनिक, एक विद्राव्य खत आणि एक अळीनाशक तिथं फवारणीमध्ये वापरायचं आहे. टॉनिक अगोदर सांगतो शेतकरी मित्रांनो, दोनच टॉनिक सांगतो. या दोन टॉनिकपैकी कोणताही एकच टॉनिक वापरा. एकतर म्हणजे शेतकरी मित्रांनो, कोरोमंडल इंटरनॅशनल कंपनीचं फंटॅक प्लस पंचवीस मिली, जर फंटॅक प्लस भेटलं तर पंचवीस मिली ते घ्या प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, जे पाटील बायोटेक कंपनीचं एक झकास या नावाचं एक टॉनिक आहे, तर तुम्ही त्याचं प्रमाण प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी सात मिली फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. दोघांपैकी कोणताही एक घ्या. याच्यासोबत आपल्याला एक विद्राव्य खत घ्यायचं आहे, तर ते म्हणजे बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी शंभर ग्रॅम फवारणीमध्ये वापर करायचा आहे. हे झालं विद्राव्य खत. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला एक अळीनाशक घ्यायचं आहे. स्वस्तात मस्त अळीनाशक सांगतो शेतकरी मित्रांनो, ज्या कीटकनाशकामध्ये, ज्या अळीनाशकामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा घटक आहे, तर ते अळीनाशक ज्याच्यामध्ये प्रोक्लेम येत आहे किंवा शेतकरी मित्रांनो ई एम वन येत आहे किंवा शेतकरी मित्रांनो इतर भरपूर सारे कीटकनाशक अळीनाशक उपलब्ध आहेत, तर याचं प्रमाण प्रति पंधरा लिटरच्या लिटरच्या पंपसाठी फक्त दहा ग्रॅम तिथं फवारणीमध्ये वापरायचं आहे. एक टॉनिक, एक विद्राव्य खत, एक अळीनाशक अशा प्रकारची जबरदस्त फवारणी तुम्ही तुमच्या तूर पिकामध्ये करू शकता.
आता याच्यामध्ये जर कधी तुमच्या तूर पिकावरती टिपके टिपके पिव पानं पिवळे पडून जर टिपके पडलेले असेल तर त्याला लिप स्पॉट रोग असं म्हणतो आपण, टिपक्याचा रोग सुद्धा म्हणू शकतो. हा बुरशीजन्य रोग आहे. तर या बुरशीजन्य रोगावरती नियंत्रण मिळवण्यासाठी तुम्ही कोणतंही बुरशीनाशक वापरू शकता, ज्याच्यामध्ये साप पावडर वापरू शकता चाळीस ग्रॅम, किंवा शेतकरी मित्रांनो रेडोमिल गोल्ड वापरू शकता तीस ग्रॅम, किंवा शेतकरी मित्रांनो हरू हे बुरशीनाशक वापरू शकता पंचवीस ते तीस ग्रॅम. या तीन चार बुरशीनाशकापैकी कोणतंही एक बुरशीनाशक निवडा आणि अशा पद्धतीनं सध्याच्या काळात तुमच्या तूर पिकावरती ही फवारणी अवश्य करा. खूप चांगल्या प्रकारचा फायदा तुमच्या तूर पिकावरती तिथं झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.